नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. एकनाथ शिंदे सरकार हनी ट्रॅपमुळे आले, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा खळबळजनक दावा. दोन्ही शिवसेना एकत्र येतील अशी आशा, अंबादास दानवे यांचे मोठे विधान. हनी ट्रॅपबाबत वडेट्टीवारांचे वक्तव्य मूर्खपणाचे, सुनील तटकरे. आणि वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण विधिमंडळ समितीचा चौकशी अहवाल समोर, तपासात गंभीर त्रुटी, सुपेकरांवर कारवाईची शिफारस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बोगस लेबर कार्ड तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी परभणीच्या सेलू तालुक्यातील वालूर येथील अनवर खान दिलावर खान पठाण याच्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम व कामगार कल्याण मंडळ अंतर्गत बोगस बनावट लाभार्थी तपासणी मोहीम राबविण्यासाठी कामगार आयुक्त यांनी परभणी जिल्ह्यात एक पथक तयार केले असून या पथकाच्या तपासणी मोहिमेत सेलू तालुक्यातील वालूर येथील अनवर खान दिलावर खान पठाण याने बनावटगिरी केल्याचे समोर आले. अनवर खान दिलावर खान पठाण याने चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ग्रामपंचायत कार्यालय कन्हेरवाडी तालुका सेलू या नावाने नव्वद दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचे ग्रामसेवकाचे बनावट कागदपत्र तयार करून शासनाकडून विविध योजनेतून पस्तीस हजार रुपये मंजूर करून घेत लाभ मिळवला व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पठाण याच्यावर सेलू पोलीस ठाण्यात दिनांक नऊ जुलै रोजी गुन्हा नोंद झाला असून आरोपी अद्यापही फरार असल्याचे समजते. तर सेलू पोलीस ठाण्याचे पी आय दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ganesh Pawar हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान वालूर गावात बोगस लाभार्थ्यांची संख्या जास्त असून या भ्रष्ट साखळीची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करण्यात यावी अशी मागणी वालूर ग्रामस्थांनी केली आहे. वाढदिवसाला डीजे लावून तलवारीने केक कापून त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याचा प्रकार तरुणाच्या चांगलाच अंगलट आला असून त्याच्यासह त्याच्या मित्रांना दिंद्रुड पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. माजलगाव तालुक्यातील उमरी येथील अनिल जनार्दन शिंदे वय चौतीस वर्षे याचा दिनांक पंधरा जुलै रोजी वाढदिवस होता. त्यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डीजे देखील लावला गेला होता. यावेळी त्याने व त्याच्या मित्रांनी तलवारीने केक कापून त्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. हा प्रकार दिंद्रुड पोलिसांच्या निदर्शनास आला असता ए पी I Mahadev Dhakane यांनी दिलेल्या आदेशावरून अनिल शिंदे, महादेव शिंदे, विशाल गवळी व दादा मस्के या चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टरने कट का मारला याचा जाब विचारला म्हणून मसेवाडी तालुका जिल्हा बीड येथील बौद्ध समाजातील तरुण विजय सोनवणे यास जातीवाचक शिवीगाळ करून मोटारसायकलच्या चेनने जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. आरोपी हा विजय सोनवणे याच्या घरासमोरून घटनेच्या दिवशी दुपारी जात असताना त्याच्या ट्रॅक्टरने विजयला मुद्दामहून कट मारला, याचा जाब विचारला असता त्याने व त्याच्या साथीदाराने विजयला मोटारसायकलच्या चैनने जबर मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. या मारहाणीत विजय रक्तबंबाळ होऊन खाली कोसळला तर विजयच्या आईला देखील यावेळी मारहाण करण्यात आली. आपल्या मुलाला मारहाण झाल्याने विजयचे भयभीत झालेले वडील शिवाजी सोनवणे यांनी व विक्रम भोसले यांनी या घटनेची माहिती फोनवरून किशन तांगडे यांना दिली. माहिती मिळताच किशन तांगडे हे तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल झाले. विजयला गंभीर मार लागल्या कारणाने तांगडे यांनी बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर गुन्हा दाखल करण्याच्या विषयी केज अंबाजोगाईचे D Y S P Anil Chormale व नेकनूर पोलीस ठाण्याचे पी आय चंद्रकांत गोसावी यांच्यासोबत फोनवर सविस्तर चर्चा करून आरोपींच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी विजयचे आईवडील यांच्यासह विक्रम भोसले, नवनाथ डोळस, भास्कर जावळे, संदीप इंगोले, रामेश्वर खळगे, देवानंद वाघमारे, दयानंद उबाळे, सिद्धार्थ वाघमारे, सौ आम्रपाली गायकवाड, संदेश मस्के, रणजित सोनवणे, आकाश ढोकणे, मल्हारी भोसले, योगेश पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांनी दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सूरज विठ्ठल ढाकणे वय सत्तावीस वर्षे राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर याच्या विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध चकलांबा पोलीस ठाणे येथे वाळू चोरीचा प्रयत्न करणे, सरकारी कामात अडथळा आणणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, दंगा करणे अशा स्वरूपाचे एकूण नऊ गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर दिनांक पाच दहा दोन हजार तेवीस रोजी प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु त्याने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याची चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत प्रचंड दहशत आहे. या प्रकरणी तत्कालीन जिल्हा दंडाधिकारी श्री अविनाश पाठक यांनी दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित केले होते, परंतु तेव्हापासून हा इसम आपली ओळख लपवून वावरत होता. परंतु गुप्त माहितीवरून एल सी बी टीमने दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी त्याला अटक करून पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून एल सी बी बीड व चकलांबा पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी रवानगी करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू, पी आय शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Sandeep Patil, P S I Tangde, Kulkarni, Yele, Khatane सर्व नेमणूक पोलीस ठाणे चकलांबा यांच्यासह P S I Murkute, A P S I Awtade, Wadmare, Shaikh, Shinde, Chavan, Rathod सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी मिळून केली.
कौशल्याधिष्ठित शिक्षण हेच सर्वांगीण विकासाचे प्रवेशद्वार असल्याचे प्रतिपादन बीडच्या माध्यमिक शिक्षण अधिकारी श्रीमती प्रियाराणी पाटील मॅडम यांनी केले. त्या काल दिनांक अठरा जुलै रोजी बीड येथील भगवान विद्यालयामध्ये भगवान विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक व भगवान विद्यालयाचे पहिले मुख्याध्यापक कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर यांची छत्तीसावी पुण्यतिथी संपन्न झाली, यावेळी बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण विभाग बीड मनोजजी ससे, बीडचे सिव्हिल सर्जन डॉक्टर संजय राऊत, शिक्षणाधिकारी श्रीमती प्रियाराणी पाटील मॅडम, उपशिक्षणाधिकारी Shri Mohanrao Kakade, doctor L R Tandale, doctor Hanumant Parkhe, Beed जिल्हा कारागृह अधीक्षक रामराजे चांदणे, बीड ग्रामीणचे P I M B Khedkar यांच्यासह राजस्थानी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री महाजन सर, शिवाजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री बहिर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्था अध्यक्ष श्री झेड एन सानप सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिलकुमार सानप सर, कोषाध्यक्ष सौ डॉक्टर वृषालीताई सानप मॅडम, संचालक डॉक्टर राजीवजी घुगे, डॉक्टर श्रीमती संध्याताई सानप मॅडम, ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब जायभाये यांच्यासह सर्व माजी कर्मचारी वृंद यांचीही उपस्थिती होती. स्वागत समारंभानंतर विद्यालयाअंतर्गत आयोजित विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी संपादक शेखर कुमार, डॉक्टर संजय राऊत, शिक्षणाधिकारी श्रीमती प्रियाराणी पाटील, उपशिक्षणाधिकारी मोहनराव काकडे, डॉक्टर अनिल कुमार सानप सर यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपातून श्री गोगो मिसाळ सर यांनी गुरुवर्य भावा सानप सरांचे कार्य विशद करून अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक आघाव सर यांनी, आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक गर्जे सर यांनी, तर सूत्रसंचलन डोळे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.